रहदारीस अडथळा ठरत असल्यानं शहर वाहतूक शाखा व मनपाच्या अतिक्रमण विभागाच्या संयुक्त कारवाईत पाच कंदीलसह आग्रा रोड भागातील भाजीपाला व्यावसायिकांना हटवण्यात आले आहे. त्या भागात भाजीपाला व्यावसायिकांना गाडी न लावू दिल्यानं संतप्त शेकडो भाजीपाला व्यावसायिक एकत्र येऊन त्यांनी मनपावर मोर्चा काढत प्रवेशद्वारावरच लक्षवेधी ढोल बजाव आंदोलनही केलं आहे. गेल्या पन्नास वर्षापासून भाजीपाला व्यावसायिक या भागात उदरनिर्वाहासाठी गाड्या लावत आहेत. शहराची मुख्य बाजारपेठ असल्यानं याच भागात नागरिक खरेदी करण्यासाठी येत असतात. त्यामुळे भाजीपाला व्यावसायिकांचा उदरनिर्वाह देखील या ठिकाणी होत असतो. मात्र मनपाच्या वतीनं या भागात नो हॉकर झोन जाहीर करत पर्यायी जागा म्हणून नगावबारी तर दसेरा मैदान येथे जागा देत असल्यानं सदरची पर्यायी जागा शहराच्या मुख्य बाजारपेठेपासून लांब असल्यानं मुख्य बाजारपेठेजवळच पर्यायी जागा देण्याची मागणी भाजीपाला व्यावसायिकांनी केली आहे.
रवींद्र वाघ, भाजीपाला विक्रेता, आग्रा रोड पाचकंदील येथे. तर प्र पन्नास वर्षापासून आग्रा रोडवर मुख्य बाजार पेठ आहे. तर आता या नगरपालिकेने, धुळे महानगरपालिकेने चे माननीय आयुक्त यांनी दसेरा मैदान तर नगावबारी हा आग्रा रोड नो हॉकर झोनसाठी त्यांनी कोणालाही बसू देत नाही आहे. त्यासाठी आमचे सर्व हातविक्रीवाले, फेरीवाले बांधवांचा आज हा ढोल बजाव आंदोलन आहे. आणि आमची मागणी आहे की हा मुख्य बाजारपेठ आहे, इथं तालुका जिल्ह्याचा बाजार आहे. जन्मापासून तर मृत्यू, लग्न सगळ्या कार्यक्रमांचे साहित्य या बाजारात भेटतात. तर हे आम्हाला नदीकिनारी पर्यायी जागा देत आहे. आता मुख्य बाजार असल्यामुळे सगळे ग्रामीण भागातले लोक मुख्य बाजारमध्ये बसस्टँडजवळ आहे, तिथून वीस रुपयाचा भाजीपाला घ्यायला तीस रुपये रिक्षा भाडं खर्च करतील का नागरिक? मुख्य बाजार आहे, इतक्या लांब नागरिक येतील का भाजीपाला घ्यायला या काही वस्तू घ्यायला? तर आम्हाला पर्यायी जागा म्हणून जवळच मुख्य बाजारपेठेच्या जवळपासच पर्यायी जागा द्यावी ही आमची मागणी. नाही तर आग्रा रोड जसे तसे आम्हाला हॉकर झोनसाठी देण्यात यावे, एवढी आमची मागणी आहे.
सदर मुख्य बाजारपेठेत किंवा बाजारपेठेच्या परिसरातच हॉकर झोनसाठी जागा देण्यात यावी अशी मागणीही यावेळी करण्यात आली आहे. प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.
मालवाहतूक वाहनातून पुष्पा स्टाईलने दारूची होणारी तस्करी एलसीबीनं हाणून पाडली आहे. वाहनासह तीन लाख दोन हजार चारशे चाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त करून वाहन चालकाविरोधात चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मालवाहतूक छोटा हत्ती गाडीच्या मागील बाजूस चोर कप्पा करत दारूची तस्करी होत असल्याची माहिती एलसीबीला मिळाली होती. मिळालेल्या माहितीनुसार चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन हद्दीतील जामचामळाजवळ सदरच्या वाहनाची तपासणी केली असता त्यात मागच्या बाजूस चोर कप्प्यात लाखो रुपयांची दारू आढळून आली आहे. चालक चंद्रप्रकाश गहिंदल पाटील राहणार पद्मनाभ नगर मोगलाई धुळे याला ताब्यात घेत विचारपूस केली असता त्याने सदरचा माल नारायण माळी शिरपूर, श्रीराम बाबर साक्री व महेंद्र चौधरी साक्री यांचा असून त्यांनी सांगितलेल्या ठिकाणी पोचच करत असल्याची माहिती रिपीट पोच करत असल्याची माहिती दिली आहे. या प्रकरणी चौघाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
दोन एक दोन हजार चोवीस रोजी आम्हाला एक बा गुप्त बातमीदार बातमी मिळाली होती की एम एच पंधरा डी के वीस सत्तावीस नंबरची गाडी आहे, छोटा हत्ती आहे, तो जामचा मळा या ठिकाणी उभा आहे. त्या गा गाडीमध्ये दारू असल्याची बातमी आम्हाला मिळाली मिळाली होती. त्या अनुषंगाने आम्ही गाडीची पाहणी केली असता आम्हाला गाडीत कुठल्या प्रकारची दारू प्रत्यक्ष क्षणी दिसली नाही. त्यानंतर थोडीशी गाडीची व्यवस्थित तपासणी केली असता आरोपींनी गाडीमध्ये जो मधला चेंबर आहे त्यामध्ये एक फार मोठा खड्डा आहे, तो खड्डा तयार करून त्याच्यावरून एक पत्रा टाकून त्याच्यामध्ये दारू ठेवली होती. सदरची दारू ही त्याच्याकडं त्या आरोपीला ताब्यात घेण्यात आलं. त्याचं नाव आहे चंद्रप्रकाश गैंदल पाटील, वय पंचावन्न वर्ष, व्यवसाय मजुरी, राहणार प्लॉट नंबर नव्वद, पद्मनाभ नगर, मोगलाई, धुळे. यास ताब्यात घेऊन त्याला विचारपूस केली असता त्यांनी सांगितलं त्यांनी सदरचा माल हा नारायण माळी, श्रीराम बाबर व महेंद्र चौधरी यांचा असल्याचं सांगितलं असून या चारही विरुद्ध चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल आहे. यांनी अत्यंत दारू वाहतुकीसाठी नवीन शक्कल लढवलेली आहे. पिकअपमध्ये मधला जो खड्डा आहे तो पूर्ण त्यांनी नवीन तयार करून, बॉक्स तयार करून त्याच्यामध्ये दारू ठेवून वरून पत्रा टाकून सदर वाह दारूची वाहतूक करण्यात येत होती. सदरील त्यांची दारूची वाहतूक करण्याचा प्रयत्न हा धुळे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी हाणून पाडलेला आहे. पुढील तपास चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन करीत आहे. टोटल एकशे ऐंशी एम एलच्या एक हजार साठ बॉटल, प्रत्येक बॉटलची किंमत सत्तर रुपये आहे, अशा चौऱ्याहत्तर हजार दोनशे व टँगो पंच एकशे ऐंशी एम एलच्या तीनशे बत्तीस बॉटल असे तेवीस दोनशे चाळीस व टाटा कंपनीचे छोटा हत्ती याची किंमत दोन लाख असे एकूण तीन लाख दोन हजार चारशे चाळीस रुपयाचा किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांच्या नेतृत्वात पथकानं केली आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या शिबिरात कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीरामाबद्दल केलेल्या एका वादग्रस्त विधानावरून शिवसेना शिंदे गट आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं आहे. धुळ्यात या कार्यकर्त्यांनी जय श्रीरामाच्या घोषणा देत आव्हाडांचा निषेध नोंदवला आहे. कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं यावेळी पाहायला मिळालं आहे. तर शिंदे गटातील कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी जिल्हा प्रमुख मनोज मोरे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करीत आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेला जोडे मारून त्यांची प्रतिमा दहन केली आहे.
शिर्डीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं अधिवेशन होतं. त्या अधिवेशनामध्ये राष्ट्रवादीचा मोठा नेता शरद पवार साहेबांचा मानसपुत्र असलेला जितुद्दीन आव्हाड याने अतिशय घाणेरडं वक्तव्य केलेलं आहे. संपूर्ण देशामध्ये नव्हे तर संपूर्ण जगामध्ये प्रभू श्रीरामांच्या अयोध्या नगरीमध्ये बावीस तारखेला होणाऱ्या प्राणप्रतिष्ठेचा एक साजरा सोहळा साजरा केला जात आहे. संपूर्ण देशामध्ये अतिशय आनंदाचं वातावरण पसरलेलं आहे आणि या परिस्थितीमध्ये प्रभू श्रीरामांबद्दल, प्रभू श्रीराम एक क्षत्रिय असल्यामुळे ते मांसाहारी होते आणि त्यांचा वारसा आम्ही चालवतो. शिकार करून ते मांस खायचे आणि त्यांचा वनवासाच्या काळामध्ये ते राहत होते, असं अतिशय संतापजनक वक्तव्य या जितेंद्र आव्हाडने केलेलं आहे. परंतु या जितेंद्र आव्हाडला कदाचित या धर्माबद्दल काही माहिती नसेल. मला त्याच्या नावावरून विश्वास होत नाही की तो हिंदू असावा, हिंदू धर्मात जन्माला आलेला असावा. कारण या आरामखोरला हे कळत नाही की प्रभू श्रीरामांनी चौदा वर्ष जो वनवास भोगला होता त्या वनवासामध्ये त्यांनी त्यांच्या मातोश्रींना दिलेल्या शब्दाप्रमाणे ब्रह्मचर्याचं पालन आणि कंदमुळे खाऊन आणि फळं खाऊन चौदा वर्ष त्यांनी गुजराण वनामध्ये केलेलं आहे. याचं उदाहरण द्यायचं असेल तर राक्षस प्रवृत्तीतून जी रावणाची बहीण शूर्पणखा होती तिने देखील एकदा रावणाकडे सांगितलं की प्रभू श्रीराम हे जंगलामध्ये राहून सुद्धा कंदमुळे आणि फळं खाऊन त्यांचा गुजराण करतात, त्यांचा काळ का ते व्यतीत करीत आहेत. परंतु अशा संपूर्ण देशाचा नव्हे या जगाचं आराध्य दैवत प्रेरणास्थान असलेलं अस्मिता असलेल्या प्रभू श्रीरामांबद्दल या जितेंद्र आव्हाडांनी वक्तव्य करून हे राजकीय काहीतरी फायदा करून घ्यावा या दृष्टीने त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. परंतु आम्ही असं म्हणतो या राष्ट्रवादीची परंपराच आहे. या राष्ट्रवादीमध्ये जितेंद्र आव्हाडांचं स्थान शरद पवार साहेबांचे मानसपुत्र आहेत. शरद पवार साहेब देखील आता मागेच मी एक स्टेटमेंट वाचलं की मी देव देवळा देवदेवतांना मानत नाही किंवा मंदिरामध्ये मी जास्त जात नाही. मागच्या काळामध्ये एकदा सुप्रियाताई सुळे देखील औरंगाबादहून ज्यावेळेस पुण्याला येत होते. चतुर्थीचा दिवस होता. त्यांनी चतुर्थीच्या दिवशी औरंगाबादहून निघाल्यानंतर नगर पुणा रस्त्यावर कुठल्या तरी एका हॉटेलमध्ये मटणावर यथेच्छ ताव मारला आणि तो ताव मारल्यानंतर दगडूशेठ हलवाई गणपतीचं दर्शन घेतलं आणि त्यांनी जाहीरपणे सांगितलं होतं. त्याच्यामुळे हिंदू धर्माला कायम दुखवण्याचं षडयंत्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून नेहमी रचण्यात आलेलं आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा हिंदू विरोधी आणि देवदेश धर्मविरोधी पक्ष असल्यामुळे आम्ही या पक्षाचा देखील आणि जितेंद्र आव्हाड यांचा जाहीर निषेध करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जर काही हिंदू धर्माबद्दल किंवा देवदेवतांबद्दल काही आस्था असेल तर त्यांनी जितेंद्र आव्हाडांची अकलपट्टी करावी, अन्यथा आम्ही आज आपासून असं गृहीत धरू की जितेंद्र आव्हाडांचं वक्तव्य हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं अधिकृत वक्तव्य आहे.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. धुळे शहरातील पोलीस मुख्यालय येथे शहीद स्मारकासह रस्त्यांची कामे, प्रवेशद्वार आदी कामांचा शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या हस्ते आज करण्यात आला आहे. यासाठी शासनाकडून एकूण सहा कोटी रुपयांचा निधी विकास कामांसाठी आणला असल्याची माहिती आमदार शहा यांनी प्रसारमाध्यमांसमोर दिली आहे. या निधीतून आज या कामाचा शुभारंभ करण्यात आला आहे. धुळे शहरातील संपूर्ण विकास व्हावा म्हणून आमदार फारुख शाह यांचे प्रयत्न असून शहरातील प्रत्येक घटकाला न्याय मिळावा व विकास व्हावा म्हणून शासनाकडून करोडो रुपयांचा निधी आणण्याचं काम आमदार फारुख शाह यांनी केलं आहे. त्यानंतर पोलीस बांधवांसाठी सुद्धा आमदार फारुख शाह यांनी शासनाकडून सहा कोटी रुपये मंजूर करून आणले असल्याची माहिती दिली आहे.
पोलीस मुख्यालयात विविध विकास कामांचे उद्घाटन माझ्या हस्ते करण्यात आलेलं आहे. आपण बघितलं असेल, आम्ही शहरात प्रत्येक घटकाला सोबत घेऊन आणि फक्त विकास हाच एक ध्यास ठेवून सर्वांगीण शहराचा विकास करतो आहोत. आणि ह्या पोलीस मुख्यालयात जे काही समस्या होती त्यासाठी आमचे पोलीस बॉईज ग्रुपचे कार्यकर्ते आणि अधिकारी, त्यात आमचे बॉबी पवार आणि त्यांचे मित्र माझ्याकडे येऊन त्यांनी विविध समस्या मांडलेली होती आणि त्यासाठी मी वर्षभरापासून त्याचा पाठपुरावा करत होतो आणि त्यासाठी मी सहा कोटी रुपये मंजूर करून आणलेले आहे. त्यात आम्ही एक शहीद स्मारक उभारणार आहोत आणि जे पोलीस मुख्यालयाचं जे प्रमुख प्रवेशद्वार आहे त्याच्या सुशोभीकरण, तसेच जे हॉल आहे त्याच्या नूतनीकरण आणि येथील कॉन्क्रीट रस्ते आणि गटार वगैरे आम्ही विविध विकास काम यासाठी क- करणार आहोत. यावेळेस माझ्यासोबत आमचे सलीम शेठ, निजामदादा सय्यद, तसेच फैसल अन्सारी, प्यारेलालभाई पिंजारी, महिला जिल्हाध्यक्षा दीपा मॅडम, फातिमा मॅडम, मलायका मॅडम आणि असंख्य कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत.
यात पोलीस मुख्यालय प्रवेशद्वार बांधणे तसेच पोलीस मुख्यालय कवायत मैदान बैठक व्यवस्थेचे बांधकाम करणे, मैदानात ध्वजस्तंभ उभारणे व त्याचे बांधकाम करणे व पोलीस मुख्यालय परिसरात शहीद स्मारकाचे सुशोभीकरणसह लँडस्केप बगीचा आवारात भिंतीचे काम करणे तसेच पोलीस मुख्यालयातील मल्टीपर्पज हॉलचे नूतनीकरण करणे व पोलीस मुख्यालयातील व परिसरातील अंतर्गत रस्त्याची सुधारणा करणे या कामांसाठी हा निधी वापरला जाणार आहे. यासाठी पोलीस बॉईज यांनी आमदार फारुख शाह यांना निवेदन देऊन मागणी केली होती. त्या अनुषंगाने आमदार फारुख शाह यांनी तात्काळ याची दखल घेत शासनाकडे व गृह विभागाकडे या कामासाठी पाठपुरावा करून निधी आणलेला आहे. तर या विकास कामांमुळे आमदार फारुख शाह यांचं कौतुकही केलं जात आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. धुळे शहरात कोविड लसीकरण सुरू करण्यात यावं अशा मागणीचे निवेदन जिल्हा प्रशासनाला धुळे जिल्हा युवा सेनेच्या वतीनं देण्यात आलं आहे. धुळे शहरात गेल्या अनेक दिवसापासून कोविडचे लसीकरण बंद आहे. जे एन वन हा कोरोना नवा व्हेरियंट आपले पाय पसरवत आहे. त्या दृष्टिकोनातून धुळे शहरात कोरोनाचे लसीकरण लवकरात लवकर करण्यात यावे. कोरोना बाधित रुग्णसंख्येत वाढ होणार नाही याची प्रशासनाने दक्षता घ्यावी. त्या दृष्टिकोनातून धुळे शहरात लवकरात कोरोनाचे लसीकरण करण्यात यावेत. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या नवीन व्हेरियंट कोरोनाचे पाय पसरू नयेत म्हणून प्रशासनानं याची दखल घेऊन कोविड लसीकरण केंद्र सुरू करावे अशी मागणी यावेळी युवा सेनेने केली आहे.
धुळे युवा सेना महानगराच्या वतीने सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांना कोविडचे लसीकरण पुन्हा सुरू करण्यात यावे या संदर्भात निवेदन देण्यात आले. याचा विषय असा आहे की धुळे शहरात गेल्या अनेक दिवसापासून कोविडचे लसीकरण बंद आहे. याचं मुख्य कारण याचा होणारा जो त्रास आहे, जे नवीन पोरं आहेत त्या नवीन मुलांना, याचा सर्वात मुख्य विषय असा आहे की जे नवीन मुलं आहेत जे बाहेर गावाला नोकरीला आहेत किंवा बाहेर राज्यात नोकरीला जात आहेत किंवा बाहेर देशात नोकरीला जात आहेत, अशा मुलांना ना हरकत प्रमाणपत्र जे असतं ते आवश्यक असतं. ते ना हरकत प्रमाणपत्र जर त्यांना मिळत नाही तर त्यामुळे त्यांना कायमस्वरूपी नोकरीवर रुजू होण्यास त्रास होत आहे. त्यामुळे आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, जेवणची जी साथ आहे ही पुन्हा आपली पाय पसरवत आहे. त्यामुळे ती साथ आटोक्यात आणण्यासाठी कोविडचं लसीकरण ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. दोन हजार चोवीस हे वर्ष निवडणुकीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं आहे आणि ही निवडणुकी जी निर्विघ्न पार पाडायची असेल तर कोविडचं लसीकरण झालं तर त्याला अत्यंत उपयुक्त असायचं. आणि जर कोविडचे लसीकरण नसेल, जर जेवणची साथ अजून पसरली तर त्यामुळे निवडणुकीचा होणारा मतदानाचा जो टक्का आहे तो सुद्धा घटण्याची शक्यता आहे, असे आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या लक्षात आणून दिले. त्यांनीही सांगितलं की लवकरात लवकर आम्ही आरोग्य यंत्रणेला कळवू जो नाहक होणारा जो विद्यार्थ्यांना त्रास आहे, जे नवीन पोरं जे आहेत ज्यांना नोकरीला लागण्यासाठी त्रास आहे, तो आम्ही समजून घेतलेला आहे आणि त्याच्यामुळे आम्ही लवकरात लवकर आरोग्य यंत्रणेला आदेश करू आणि हे कोविडचं लसीकरण पुन्हा सुरू करण्यास आम्ही आदेश त्यांना देऊ, असंच सन्माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
निवेदन देतेवेळी युवा सेना जिल्हा प्रमुख हरीश माळी, उपजिल्हा प्रमुख कुणाल कानकाटे, महानगर प्रमुख सिद्धार्थ करंकाड, तालुका प्रमुख गणेश चौधरी, जिल्हा समन्वयक मोहित पाटील, शहर समन्वयक शुभम रणधीर, जयेश फुलपगारे, जयेश सोनवणे, तरबेज शेख, किशोर साळुंके, जाकीर शेख, फैफुद्दीन खाजी, जाकीर मुनियार आदी पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. प्रभू श्रीराम यांच्या अयोध्येमधील राम मंदिर व मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या प्रचारार्थ अयोध्येतील श्रीराम मंदिराच्या आकर्षक प्रतिकृतीची धुळे शहरात जय श्रीरामाच्या जयघोषात वाजत गाजत शोभायात्रा काढण्यात आली आहे. शहरातील प्रमुख बाजारपेठ असलेल्या जुना आग्रा रोडवरील खंडेराव महाराज मंदिरापासून या शोभायात्रेला सुरुवात झाली आहे. यावेळी जेसीबीच्या साहाय्यानं प्रभू श्रीराम मंदिराच्या प्रतिकृतीवर पुष्पवृष्टी करण्यात आली आहे.
पाचशे वर्षांची कठीण तपश्चर्या आणि अगणित बलिदानाच्या या दृश्य परिणाम स्वरूपात बावीस तारखेला मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीरामचंद्रांच्या मंदिराच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळा होत आहे. या महाउत्सवात सकल हिंदू समाजाच्या प्रत्येक भारतीयाने सहभागी होण्यासाठीचा हा एक संकल्प संकल्प घेऊन हा प्रयत्न आम्ही आज शोभायात्रेच्या माध्यमातून करत आहोत. कारण आपल्या महाराष्ट्राच्या मराठीमोळी भाषेमध्ये आपण रामरामाचा जप करतो, त्याच्यामुळे प्रभू श्रीराम हा आपल्या मनामनात आणि कणाकणात वसलेला आहे. आणि या प्रभू श्रीरामाची जे काही पाचशे वर्षाचा विजनवास होता, या विजनवासातून या महादिव्य सोहळ्याला सर्व हिंदू सकल बांधवांनी सहभागी व्हावं, त्यांना एक प्रेरणा देण्यासाठी हा रथ उत्सव आपण इथं आयोजित केलेला आहे. तरी या निमित्ताने आपला सर्वांना मी नम्र आवाहन करू इच्छितो की आपण येत्या बावीस जानेवारी रोजी आपल्या परिसरातील, प्रभागातील, वार्डातील, कॉलनीतील जवळच्या मंदिरात जाऊन बावीस तारखेला अक्षदारूपी समर्पित करून या महासोहळ्याच्या उत्सवात सहभागी व्हावं, एवढीच विनंती. खास करून या रॅलीमध्ये विश्व हिंदू परिषदेचं, बजरंग दलाचं आणि सकल हिंदू समाजाने इथं मोठ्या प्रमाणात योगदान दिलेले आहे. त्यामुळे या सर्वांचा मोठ्या प्रमाणात सहभाग असल्याने या रॅलीत मोठ्या उत्साहात साजरी होईल असा मला आशावाद आहे.
सर, एक प्रश्न आहे.
आज उद्घाटन उद्घाटन होणार आहे, उद्घाटन रॅलीचं.
आज आज.
उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांच्या हस्ते मंदिरात श्रीफळ वाढवून रॅलीची शोभायात्रेस सुरुवात होणार आहे. यात्रा आज खंडेराव मंदिर पासून प्रारंभ करत असून याचा आजचा समारोप नगाव येथील महादेव मंदिरात होणार आहे आणि उद्याच्या दिवशी ही दिवसभरात शहरात ही रॅली फिरणार आहे आणि तदनंतर मग धुळे लोकसभेतील पाचही मतदारसंघांमध्ये वीस तारखेपर्यंत तिचा प्रवास सुरू राहणार.
प्रभू श्रीराम यांच्या अयोध्येमधील मंदिरासाठीच्या पाचशे वर्षाचा झालेला मोठ्या संघर्षाचा इतिहास व त्यानंतर अयोध्येत निर्माण होणारे भव्य दिव्य असे श्रीराम मंदिर व प्रभू श्रीरामाच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा येणाऱ्या पौष शुक्ल दिनी अर्थात दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आला आहे. मंदिराच्या गर्भगृहात मूर्ती स्थापित करून तिची प्राणप्रतिष्ठापना करण्यात येणार असून त्या निमित्तानं संपूर्ण भारतभर समस्त रामभक्त जागोजागी शहर शहर गावोगावी वस्ती वस्ती एकत्र येऊन श्रीरामाची गाणी भजन कीर्तन करीत सोहळ्याचे लाईव्ह प्रक्षेपण विविध ठिकाणी एल ई डी स्क्रीन लावून दाखवण्यात येणार आहे. तसेच भारतातील प्रत्येक मंदिरात शंखनाद करीत जल्लोषही व्यक्त करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाची सर्व नागरिकांना माहिती व्हावी तसेच कार्यक्रमाचा प्रचार प्रसार व्हावा यासाठी या शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. शहरातील मुख्य बाजारपेठ असलेल्या वर्धळीच्या आग्रा रोडवर बुधवारपासून हॉकर्सला बंदी घालण्यात आली आहे. पोलिसांनी या आदेशाची अंमलबजावणी देखील केली आहे. त्यानंतर मनपानं दर्शवलेल्या नवीन जागी स्थलांतरित होण्यास नकार देत संतप्त हॉकर्सनी एकत्र येत महापालिकेवर मोर्चा काढला आहे. तसेच शिवसेना ठाकरे गटाचे विधानसभा संघटक ललित माळी यांच्या नेतृत्वाखाली या व्यावसायिकांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनही दिलं आहे. जुना आग्रा रोडवर वर्षानुवर्षापासून आम्ही व्यवसाय करीत आहोत. आमच्यामुळे आग्रा रोडला महत्त्व आहे, त्यामुळे आम्ही नवीन जागेत जाणार नाही. पर्यायी जागा म्हणून हीच जागा आम्हाला देण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
आम्ही धुळे मनपा प्रशासन आणि धुळे जिल्हा धुळे जिल्हा प्रशासनाला या ठिकाणी निवेदन द्यायला आलो होतो. मनपा प्रशासनाकडून आणि बांधकाम विभागाकडून यांच्या संयुक्त विद्यमाने Agra road no hawker zone, Agra रोडचं सगळं अतिक्रमण काढून सनी लोडगाडी धारकांना त्या ठिकाणी हाकलण्यात आलेलं आहे. आता लोडगाडी धारकांनी करायचं काय? पहिले धुळे महानगरामध्ये दुनियाभरची बेरोजगारी फोफावलेली असताना अशा पद्धतीमध्ये जर मनपा प्रशासन आणि जिल्हा प्रशासनाच्या वतीने लोडगाडी धारकांना त्या ठिकाणी लावण्यास, व्यवसाय करण्यास जर मज्जाव करण्यात येत असेल तर त्या ठिकाणी नक्कीच या ठिकाणी बेरोजगारी फोफावेल. आणि या ठिकाणी आम्ही आता जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन द्यायला आलो होतो की बाबा जोपर्यंत आमची पर्यायी व्यवस्था प्रॉपरली होत नाही तोपर्यंत आम्हाला त्या ठिकाणी बैठे व्यवसाय करण्याची मुभा त्या ठिकाणी मनपा प्रशासन आणि जिल्हा प्रशासनाने द्यावी. या ठिकाणी आम्ही आग्रा रोड सोडून दुसऱ्या अन्यत्र कुठल्याही ठिकाणी आम्ही व्यवसाय करणार नाही. आम्हाला आमचा हक्काचा आग्रा रोडच हवा आहे. या ठिकाणी अशी आम्ही मागणी जिल्हाधिकारी महोदयांकडे केलेली आहे.
यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे शहर विधानसभा संघटक ललित माळी यांच्यासोबत यावेळी व्यावसायिक महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.